चल चल रे, चल उठ, चल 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 की पटकन खाली खाली जायचे ना. हां बाबड्या चल उठ, चल चल खाली जायचं लवकर, उशीर नको करू, चल उठ, चल बरं बाबा उठ, चल चल. अरे चल राजा चल पटकन उठ, चल लगेच येऊ जाऊन पटकन, मग शंभोल घेऊन जायचं. चल उठ, उठलो का? चल चल की, चला उठा. आ, शाबास, चला चल चल. हा यायचं नाही का बाब्या? यायचं नाही का? अरे अरे बाळा काय करायचं याला, यायचंच नाही म्हणते. चल ना ए हिरो, चल ना, चल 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 लगेच येऊ, चल चल की उठ Babdya, चल रे ए, चल चल पटकन उठ, चल येऊ येऊ लगेच जाऊ, चल उठ चला. कसा लिफ्टची वाट बघतोय बघितलं ना बाब्या? ए बाब्या आला का? आले लिफ्ट? चला करा एंट्री करा, चला बबडी. हिरो आता आहे ना. अरे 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 बाबड्या कुठं निघाला? कशी लिफ्ट बघायची वाट बघते, उतर उभा राहायची, कधी स्टॉप होते कधी बाहेर जातोय. चल आले, चल रे ए बाबड्या चल चला. आला लगेच खाली बबडू, हे बबडू. बाब्या किती वाजलेत? बारा वाजलेत, बारा. तुला आता खाली फिरायचं रे. हम्म बबू ए बाबड्या त्याला फिरायचे बाहेर, काय बोलायचं आता. बाबड्या आहे लाडकं पोरग है ना. ए हिरो घेऊन येणारच.
बाब्या चालायचं का वरती? वर चालायचं? इकडं बघ, कॅमेऱ्यात बघ की. ए बाबड्या, अयो पौवा पडून गेला का रे? पाऊस पडून गेला काय बाब्या? बाब्या पाऊस पडून गेला का रे? त्याला काय घेणं देणं नाही, पाऊस पडू नाही पडू काय ना बाबड्या. हो कोण आहे रे? बुबे आहे का बाबड्या? बुबे आहे का रे? हे रो अयो बरोबर, हाय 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 बुबे हाय हाय बुबे हाय. म्याव कसं बाब्या? म्याव.